नमस्कार, आपण पाहत आहात just call me news 24 Solapur. कार्यकर्त्यांनो तुम्ही नेते कधी होणार? किती दिवस अशी हुजरेगिरी आणि मुजरेगिरी करणार? जेव्हा महानगरपालिकेचे बिगुल वाजले जाते, निवडणुकीच्या तारखा जाहीर होतात, तेव्हा आमच्या राजकीय नेत्यांना निष्ठावंत कार्यकर्त्यांची आठवण होते. निष्ठावंत, त्यानंतर सच्चे पक्षप्रेमी अशा कार्यकर्त्यांची आठवण येते आणि मग आमचे राजकीय नेते अशा कार्यकर्त्यांच्या शोधात असतात. म्हणजे थोडक्यात असं म्हटलं जातं, उठा उठा निवडणूक जवळ आली, जोडे सतरंजा उचलण्याची वेळ आली, लाज शरम खुंटीला टांगून ठेवूया, चला कार्यकर्त्यांनो जोड्या सतरंजे उचलूया. कारण आजची परिस्थिती अशीच आहे. म्हणतात ना, जेव्हा वेळ येते तेव्हा आमच्या राजकीय नेत्यांना अशा कार्यकर्त्यांची आठवण येते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे कोणताही पक्ष आपलं घर चालवत नाही हे कार्यकर्त्यांना पण माहीत असतं, पण आमच्या कार्यकर्त्यांना कळत नाही आहे. कारण का तर आजचे तरुण पिढी जी आहे, सुशिक्षित पिढी आहे, नोकरीला न लागल्यामुळं बेकार होतात, व्यसनाधीन होतात आणि आमच्या राजकीय नेत्यांच्या मागं लागतात. कार्यकर्त्यांनाच खास भारी म्हणतात ना, तसं आहे. कारण का तर आमचे तरुण पोरं तरुणात असतात, अंगात उसळतं रक्त असतं, जोश असतो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्साह पण जास्त असतो. मग हे आणि नोकरी न लागल्यामुळं बेकार होतात, बेकार झाल्यामुळे व्यसनाधीन होतात, गुन्हेगार प्रवृत्तीकडे वळतात आणि यांनाच आमचे राजकीय नेते पोचतात. म्हणजे चौथी शिकलेल्या मुख्यमंत्र्यासमोर आमच्या पदवीधर झालेल्या तरुणाला आपली बुद्धी घाण ठेवावी लागते, ही फार मोठी शोकांतिका आहे. ह्यामध्ये आमच्या तरुणांचा दोष आहे, आमच्या तरुणांना काही कळत नाही. कारण का तर राजकीय नेते पोळी भाजून घेण्यामध्ये कार्यकर्त्यांचा कसा कढीपत्त्यासारखा वापर केला जातो, तसं कार्यकर्त्याचा वापर केला जातो. आमच्या तरुण पोरांना कळत नाही, नको त्याच्या मागं जातात. वरून सगळे नेते एकच असतात, परंतु दाखवत असतात नुसतं आम्ही वेगळं, तुम्ही वेगळं. परंतु आजची परिस्थिती जर पाहिली तर आज नेताच कुठल्या पक्षात आहे नेत्याला कळत नाही. कारण का तर नेता सकाळी एका पक्षामध्ये असतो, दुपारी एका पक्षामध्ये असतो, रात्री तर शुद्धीवरच नसतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्याला कळतं की आपण कुठल्या पक्षामध्ये आहे. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे नेत्यांनी फक्त आमच्या तरुण पिढीचं शोषण केलेलं आहे. नेते हे रक्तपिपासू झालेले आहेत. परंतु आमच्या तरुण पिढीला सुद्धा समजायला पाहिजे की आपण कुणाच्या मागं जायला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमची तरुण पिढी कधी आईवडिलाला दैवत म्हणणार नाहीत, कधी आपल्या आईवडिलाचा वाढदिवस साजरा करणार नाहीत, कधी आईवडिलाला नमस्कार करणार नाहीत. परंतु नेता दिसला की सगळं कामधंदे सोडून कर्ज काढून नेत्याचे वाढदिवस करतात, रस्त्यावर केक कापतात. का तर नेत्याचा वाढदिवस आहे, म्हणजे नेत्याला आपलं दैवत मानत असतात, नाही त्याला पप्पा, दादा, काका असं म्हणत असतात. हे आमच्या तरुण पिढीला कळायला पाहिजे. आमच्या तरुण पिढीला कळत नाही आहे. कारण का तर आमची तरुण पिढी लहान आहे, त्यांना सांगणार कोण नाही आहे, मार्गदर्शन करणार कोण नाही आहे. परंतु हे राजकीय नेते आपला स्वार्थ साधण्यात हे पटाईत असतात. आमचा कार्यकर्ता हा एवढा निष्ठावंत असतो, नेहमीच साहेबांचं नाव घेत असतो. साहेबांचा जो पक्ष असतो त्या पक्षाचा गळ्यात शेला असतो, हातावर कधी कधी साहेबाचं नाव पण लिहितात, गाडीवर त्यांचा फोटो पण लावतात आणि साहेबासाठी जीव द्यायची सुद्धा आमच्या कार्यकर्त्याची तयारी असते. असा हा आमचा निष्ठावंत कार्यकर्ता असतो. त्यांना असं वाटत असतं, पक्षाशी मरेपर्यंत एकनिष्ठ असतात आमचे कार्यकर्ते. त्यांना असं वाटत असतं की आमच्या साहेबांचं बरं झालं, आमचे साहेब मोठे झाले म्हणजे आम्हाला तर कुठं संधी मिळेल. परंतु ती संधी काही मिळत नाही आहे. कारण का तर कार्यकर्ते जीवाचं रान करून सगळीकडे फिरत असतात, रात्रोरात्र पक्षाचं काम करत असतात, पक्षासाठी झटत असतात. परंतु आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा भांडणं मारामाऱ्या वगैरे होतात तेव्हा हे भांडणं मारामाऱ्या कोण लावतात? हे राजकीय नेतेच लावतात. परंतु आमच्या तरुणांना कळत नाही आहे. आणि आमचे तरुण पोरं साहेबांसाठी एकमेकाशी दुश्मनी घेतात. त्यामुळं आज सख्खे भाऊ पक्के वैरी झालेत. एका घरामध्ये दोघं दोघं उमेदवाराला काही हा एका पक्षाचा प्रचार करत असतो, दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षाचा प्रचार करत असतो, पण दोघांच्यामध्ये दुश्मनी होते. त्यासाठी कित्येक जणांचे जीवसुद्धा गेलेले आहेत. परंतु आमच्या नेत्याला त्याचं काहीही देणं घेणं नाही आहे. हे आमच्या तरुण पिढीला कळायला पाहिजे, कळत नाही आहे. आज कार्यकर्त्याला असं वाटत असतं की आमचे साहेब मोठे आमदार खासदार वगैरे झाले तर आम्हाला कदाचित एक दिवस नगरसेवक का होईना होता येईल, आम्हाला काहीतरी संधी मिळेल. परंतु अजिबात त्या कार्यकर्त्याला संधी मिळत नाही. कारण का ज्यावेळेस निवडणुका जवळ येतात त्याच्या अगोदरच 2 महिने साहेबाचं पोरगा अजून पोटामध्येच असतं तर अगोदरच बॅनर झळकलेला असतो की आगामी आकर्षण म्हणून बाहेर बॅनर झळकलेला असतो. त्यामुळे आमच्या कार्यकर्त्याला तिकीटच मिळत नाही. आमचा कार्यकर्ता हा तसाच राहतो. कारण का तर यांच्या घराण्याशाहीमुळे या साहेब, साहेबाचं पोरगं, साहेबाचं नातू, साहेबाची पोरगी, त्यानंतर त्या नातवाचा परत मुलगा, त्यामुळे आमचा कार्यकर्ता हा कार्यकर्ताच राहतो.
फक्त वर साहेब जातो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज अशी परिस्थिती अवस्था आहे की साहेबाला सुद्धा डोक्याचा भाग नसल्यामुळं साहेबसुद्धा काही वाचा बडबड करतो. साहेबाला सुद्धा अक्कल नसल्यामुळं साहेबसुद्धा, साहेबाची जर आज किंमत राहिली नाही तर कार्यकर्त्याची काय किंमत राहणार आहे? कारण का तर साहेब आपापल्या तंद्रीमध्ये असतो, धुंदीमध्ये असतो, काही बेताल बडबड करतो. आपल्या सोलापुरामध्ये असे काही काही आपल्या सोलापुरातील निष्क्रिय लोकप्रतिनिधीसुद्धा आहेत, कामंसुद्धा अजिबात करत नाहीत, काही नाहीत. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेत्यालाच किंमत राहिलेली नाही आहे तर कार्यकर्त्याला असा प्रश्न पडतो की आता आपण कुठं जावं. नेता झाला, नेत्याचा मुलगा झाला, पुतण्या झाला, आमदार झाला, खासदार झाला, नातू नगरसेवक झाला, परंतु आमचा कार्यकर्ता मात्र पुन्हा कार्यकर्ताच राहिला आणि जोडे सतरंजा उचलण्यास तयार झाला. ही आजची अवस्था आहे. नेता मोठा होतो, नेत्याची प्रॉपर्टी वाढते, गाडी बंगला होतो, नेत्याचे आमच्या डान्स बार वगैरे होतात, गाडी बंगला संपत्ती शेती वगैरे सगळं होते, प्लॉटिंग वगैरे होतं नेत्याचं. पण आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या नेत्याचे वरून मात्र सगळीकडनं, आतून मात्र सगळीकडनं सगळ्या लोकांशी दोस्ती असते, वरून दोस्ती आतून कुस्ती. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे ह्यात जो भरकटला जातो तो आमचा कार्यकर्ता. एक दारूची चपटी आणि मटणाच्या एका तुकड्यासाठी आपण लाचार होतो आणि तळमळीच्या कार्यकर्त्याची अवस्था काय होते हे आपल्याला सुद्धा कळायला पाहिजे. तरुण पिढीने सुद्धा ह्याचा जरूर विचार करावा. आज लुटारू जागोजागी बसले आहेत. हे राज्य आहे देश विक्रेते आणि तडीपाराचं. कारण का तर जनता आज देशोधडीला लागलेली आहे आणि फावतं मात्र फक्त उद्योगपतींचं. आम्ही मात्र दंगलीत दंग असतो. आम्ही मात्र दंगलीत दंग. हक्क, अधिकार आणि संविधान संपवण्यात गुंतलाय संघ. झोपेचे सोंग घेऊन मिळेल ते गप्प गिळूयात, अशी कार्यकर्त्यांची आजची अवस्था आहे. पण याचा शेवट कुठेतरी व्हायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीला अंत आहे. कार्यकर्त्यांनी किती दिवस अशी लाचारी आणि हुजरेगिरी करायची हा सगळ्यात फार मोठा प्रश्न आहे. कार्यकर्त्यांनी सुद्धा विचार करावा. आणि शेवटी अवस्था अशी कार्यकर्त्याची होते, न इकडं न तिकडं. कारण का तर नेताच कुठल्या पक्षात आहे कळत नाही आहे. नेता आज ह्या पक्षात असतो, दुसऱ्या दुसऱ्या पक्षात असतो. त्यामुळं कार्यकर्त्याची अशी अवस्था होते की कोणता झेंडा घेऊन मी हाती, अशी कार्यकर्त्याची अवस्था असतात ते. म्हणून कार्यकर्त्यांना सांगावं वाटतं आहे, सोडा ती हुजरेगिरी, सोडा ती मुजरेगिरी, आणि नाहीतर तेच व्हायला नको. उठा, जागे व्हा, शाणे व्हा, नाहीतर असे व्हायला नको. आजची परंपरा कायम राखूयात, लाज शरम खुंटीला टांगून ठेवूयात. चला कार्यकर्ते हो, आपण कायमच सतरंजी जोडे उचलूयात, सतरंजी जोडे उचलूयात. म्हणून म्हणतो कार्यकर्त्यांनो जागे व्हा, जागे व्हा. धन्यवाद.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. JUST CALL ME NEWS 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. JUST CALL ME NEWS 24.